यवतमाळ वाशिम लोकसभा निवडणुकीत बहुजन समाज पार्टीने हरिभाऊ राठोड यांना उमेदवारी दिली असून या निवडणुकीमध्ये हरिभाऊ राठोड यांना मागासवर्गीय समाज, भटके विमुक्त, बारा बलुतेदार, मुस्लिम तसेच आदिवासी बांधव, ओबीसी समाज बांधव, गोंडवाना गणतंत्र पार्टीचा पाठिंबा मिळत आहे, अशी माहिती बहुजन समाज पार्टीचे यवतमाळ वाशिम लोकसभा उमेदवार हरिभाऊ राठोड यांनी पत्रकार परिषदेत दिली.
यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघामध्ये ऐन मोक्याच्या वेळेस गोंडवाना गणतंत्र पार्टी यांनी आम्हाला पाठिंबा दिलेला आहे. त्यामुळे हत्तीचं बळ आणखी हत्तीसारखं वाढलेलं आहे. या ठिकाणी अनेक संघटना आम्हाला आणखी एक दोन दिवसात पाठिंबा देणार आहे. त्यामध्ये आपण जर बघितलं, आमचा एक आणखी एक पक्ष आहे बी आर एस, जो पक्ष इथे स्थिरावला होता, त्या बी आर एसचा सुद्धा आम्हाला पाठिंबा आहे,
एम I एमचा आहे.
एम आय एमचा पाठिंबा आहे. गोवारी समाजाच्या सगळ्या संघटनांनी आम्हाला पाठिंबा दिलेला आहे आणि गोपाळ समाजाने सुद्धा आम्हाला पाठिंबा द्यायचं ठरवलेलं आहे. अशा पद्धतीने हे सगळे मागासवर्गीय घटक आहेत, जे आरक्षणवादी आहेत, ते एकवटले आहेत आणि हा यावेळेस यवतमाळ वाशिममध्ये चमत्कार झाल्याशिवाय राहणार नाही.